का व, तुम्हाला सकाळीच उठल्याबरोबर ते दारूवाल्याचं घर कसं दिसते? हा, ते तुमच्या ढुंगणा मांगाय फुकणी.
का व, ते ढोमणे झाकून ठेवत जा ना जराशे. 4-5 दिवसापासून उंदरं लय झाले ना.
का व, मी माय मायच्या गावले जायच्या पहिले तुमच्या घरात काही उंदरं नव्हते काय? चालले मला सांगू राहिले तिथं.
अव तसं नाही.
मग का व, तुमचं असं म्हणणं आहे का म्या माय मायच्या गावावरून बॅगीत भरून उंदरं आणले?
काय व, वाऱ्याचे बारे बांधतं, पण एवढे उंदरं आले कुठून?
का व, मी दिवाळीले माय मायच्या गावले गेली तर तुम्ही तर एकटेच होते हो घरात. मग एवढी पागा आली कुठून? घुसली असन एखादी उंदरीन घरात आणि केला तिनं कारभार. तुमचं लक्षच कुठं राहते? रात्री एक नाईन्टी मारली का गेले तुम्ही कोमात.
साला रात्री जरासं रोमॅन्टिक मूडमध्ये झालं माणूस, गाणी ऐकते, काही ऐकते का चालू झालं याचं. भांडेस पाडन तर दिवानच कुतरन तर आवाजच करन. साला दिमाग खराब झाला या उंदराच्या पहिले. अजिबात रात्री झोपू देत नाही, काय करावं तर.
बंदी चूल विजली बाई, पण तरी ह्या माणसाचं लक्ष कुठं आहे ना कुठं नाही.
मग आता काय म्हणणं आहे ते आलं लवकर सांग, सांग लवकर. माय बिन, किती वेळचं चूल फुकून राहिलो. का व, ते चूल फुकासाठी फुकणी कुठे गेली?
का व, तुम्हाला सकाळीच उठल्याबरोबर ते दारूवाल्याचं घर कसं दिसते? हा, ते तुमच्या ढुंगणा मांगाय फुकणी.
हा माय बिन, मांगच पडली होती काय तू?
असे काय पाहून राहिले माझ्याकडं वटवट, डोळे मटारू मटारू? का मारू एक शेणाचा पोटा फेकून थोबाडावर तुमच्या? इथं चूल विजली किती वेळची, तर त्याच्यात काड्याच नाही लावणं होऊन राहिल्या.
मग आता काय म्हणणं आहे ते आलो, लवकर सांग.
आज दिवसभरात हे उंदरं पूर्ण बाहेर काढा. रात्री अजिबात आवाज आला नाही पाहिजे.
म्हणजे मी घरातले उंदर हाकलू? लय हुशार आहे तू, भल्लीच हुशार आहे.
म्हणजे तुम्ही घरातले उंदरं बी हाकलू शकत नाही? नका हाकलू, बसा त्या उंदराचे रातभर मुके घेत.
साला काय करावं या उंदरायचं? रात्रभर अजिबात झोपू देत नाही, काय करावं तर?
लयच टेन्शन आले या माणसाले तर उंदरायचं. इकडं संडासातला डबा फुटला आहे ते नाही दिसत.